ठाण्यातील घोडबंदर भागात वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांच्या समस्येमुळे हैराण झालेल्या नागरिकांनी शुक्रवारी सकाळी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. मागण्या मान्य झाल्या नाही तर भविष्यात लाखो लोक रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करतील, असा इशारा यावेळी देण्यात आला. घोडबंदर मार्ग उरण JNPT बंदरातून वाहतूक करणाऱ्या आणि गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहन चालकांसाठी महत्त्वाचा आहे. तसंच मीरा भाईंदर, वसई विरार, पालघर भागातून ठाणे, नवी मुंबई कामानिमित्त वाहतूक करणाऱ्या नोकरदारांसाठी देखील हा रस्ता महत्त्वाचा आहे. दररोज गायमुख परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे ठाण्याहून वसई, विरार, गुजरात, मीरा भाईंदरच्या दिशेने वाहतूक करताना नवी मुंबई, ठाणेकडे जाणाऱ्या हजारो वाहनचालकांना त्याचा फटका बसतोय. या वाहतूक कोंडीमध्ये अवजड वाहनं देखील अडकत आहेत. त्यामुळे कोंडीत अधिकच भर पडतो आहे. सकाळी हजारो नोकरदारांकडून या मार्गाचा वापर होतो. वाहतूक कोंडीमुळे अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. जस्टिस फॉर घोडबंदर रोड या संस्थेच्या वतीने हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. रविवारी सर्व नागरिक रस्त्यावर उतरणार होतो, परंतु प्रशासनाकडे आता शांततेच्या मार्गाने आंदोलन करून काही मागण्या केल्या आहेत. मात्र या मागण्या मान्य न झाल्यास भविष्यात अधिक धारदार आंदोलन केलं जाईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे.
विषय हा आहे की जर गेल्या 10 वर्षामध्ये, 12 वर्षांमध्ये पाहिलं गेलं, ह्या घोडबंदर रोडचा जो विकास आहे हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जर पाहिलं गेलं तर शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात झालेले आहे. मोठी जनतेची संख्या इथं वाढलेली आहे, नागरिकांची संख्या इथे वाढलेली आहे. पण जशी संख्या वाढलेली आहे तशा मूलभूत सुविधा इथे काय भेटत नाही आहे. मूलभूत सुविधांचा फार इथे अभाव आहे. जर पाहिलं गेलं तर रस्ते, पाणी, जर ह्या जर मूलभूत सुविधा पाहिलं तर रस्त्यांमध्ये आज जर पाहिलं गेलं, दरवर्षी शेकडो लोकांचा इथे मृत्यू होतो. त्याच्या पाठीमागं प्रशासन फार मोठा जबाबदार आहे. दरवर्षी इथल्या स्थानिक रहिवाशांकडनं, स्थानिक पुढाऱ्यांकडनं दरवेळेस आम्ही आयुक्तालयामध्ये जाऊन बरेचसे आम्ही अर्ज दिलेले आहेत, परंतु त्यावर आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही. JNPT मार्गे येणाऱ्या किंवा जर समजा पाहिलं गेलं तर न्हावाशेवा मार्गे येणाऱ्या जे जड अवजड वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ह्या मार्गातून केली जाते. त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना त्याचा फार मोठा त्रास होतो. आज जर पाहायला गेलं तर इथे जर सकाळी जर मुलांना शाळेमध्ये जर जायचं असेल तर शाळेमध्ये जाताना देखील त्यांना एक एक तास, दीड दीड तास उशिरा जावं लागतं.
मी स्वस्तिक रेसिडेन्सीमध्ये राहतो. घोडबंदरमध्ये जवळजवळ 20-25 वर्ष मी राहतो. परंतु आता जे खड्डे निर्माण झालेले आहेत, एवढे भयानक आहेत आणि मेट्रोचं काम सुरू आहे, त्याच्यामध्ये आम्ही एवढे ॲक्सिडेंट बघतो. टू व्हीलर, फोर व्हीलर सतत ॲक्सिडेंट चालू असतात आणि त्याचा काही सर्वेच होत नाही आहे. त्याची कारणं दूर केली जात नाही. हे प्रॉब्लेम सगळ्यांना माहिती आहे. सगळे VIPंच्या गाड्या इथून जात असतात आणि तरी पण त्याचा कॉग्निझन्स घेत नाही आहे. सर्वसामान्य लोकांनी जायचं कुठे? त्यांची समस्या तर सॉल्व्ह कोण करणार? अनेक लोक बिचारीची मरण पावतात, त्यांचं कुटुंब एकदम वाईट स्थितीमध्ये जातं. त्यांच्याकडे कोण लक्ष देणार? तर ह्यांच्याकडे जास्तीत जास्त अत्यंत काळजीपूर्वक आणि प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे. जेवढे राजकीय पक्षाचे लोक आहेत त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. या देशामधल्या ज्या समस्या आहेत ते दूर करण्याकडे जास्त लक्ष वेधलं पाहिजे, नाहीतर समस्या वाढत राहिले.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.